मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कार्यक्रमाचे नियोजन सुरगी संस्थान मठ मुगळी. भोगलिंगेश्वर महाराजांच्या मार्गदर्शनाखाली व शब्र चंद्रशेखर स्वामीजी आलमेल यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षांना आपल्या लाडके आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते सत्कार. सत्कार सोहळा आपल्या मुगळी गावात. दिवसाचा प्रारंभ होतो सूर्याच्या किरणाने, आपल्या कार्यक्रमाचा प्रारंभ होतो द्वीप प्रज्वलनाने. सचिनदादा कल्याण शेट्टी, आमदार अक्कलकोट आणि आलेल्या सर्व बी जे पी पदाधिकाऱ्यांना हार्दिक हार्दिक स्वागत. ಇವರು ಸೋಲಿಲ್ಲದ ಸರದಾರ, ಮಮತೆಯ ಹರಿಕಾರ, ಅಕ್ಕಲಕೋಟ ತಾಲೂಕಿನ ಪಾಣಿದಾರ, ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಝೇಂಕಾರ. ಇವರು ಸತ್ಸಂಗ ಮಾರ್ಗ ತಿಳಿಸಿದ ಸೂತ್ರಧಾರ. ದೇವೇಂದ್ರ ಇವರ ಜೊತೆಗೆ ಆಪ್ತರಾದ ಜಿತೇಂದ್ರ, ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ತಾಲೂಕಿನ ಆಮದಾರ್. दादा या नावाने ओळखते जनसमूह, मी देवाकडे प्रार्थना करतोय, दादांना मिळावं मंत्रिपदाचा गुणगौरव. सचिनदादा कल्याण शेट्टी यांचा भव्य सत्कार मुगळे गावातील सर्व नागरिकाकडून. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व भाजप पदाधिकाऱ्यांचे परत एकदा स्वागत. कार्यक्रमाचे औचित्य साधून संयोजकांनी मुगळी गावातील प्रमुख अंश असलेले कामासंदर्भात दादासमोर विचार व्यक्त केला. मुगळी पाझर तलाव येथील गाळ व मुरुम काढणे, माता भगिनीसाठी सार्वजनिक शौचालय व भोगलिंगेश्वर संस्थान मठ येथे सभामंडप. कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी सभा उद्देशून भाषण करताना त्यांनी प्रमुख अंश पाझर तलाव, सार्वजनिक शौचालय व सभाभवन याचे प्रस्ताव देण्यासाठी सांगितलेले आहे व त्या संदर्भात मुगळी गावासोबत गावकऱ्यासोबत असलेले नातं त्यांनी ह्यावेळी स्पष्ट केला. त्यांनी शेवट असंही सांगितलं, जेव्हा मुलं रडल्याशिवाय आईसुद्धा दूध पाजत नाही, तसंच आपण कामं सांगितल्याशिवाय मी कामं करू शकत. अध्यक्षाच्या भाषणाने कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.